इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
आघाडीकडून स्मार्ट मीटर आणि चिपळूण शहरात जो लाईटचा काय खेळ खंडोबा चाललाय आणि काही जाचक अटी आपल्या चिपळूण शहरावर लादले गेले आहेत, त्या संदर्भात आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्याला एक निवेदन.
त्या प्रतिक्रिया येतात शासनाच्या की या मीटरला काही चार्ज लागणार नाही, तुम्हाला फुकटमध्ये देऊ. आम्हाला जी केंद्र सरकार राज्य सरकारची जी माहिती आहे की ह्या योजनेअंतर्गत सत्तावीस हजार कोटी रुपये खर्च येणार आहे आणि हा सर्व खर्च सर्वसामान्य जनतेकडून नंतर वसूल केला जाणार आहे.
नाही घेतात फोन सारखेच आहे ते, आधी फुकट देणार,
ज्या वेळेला ज्या वेळेला रिलायन्स भारतात प्रथम आली त्यावेळेला मोबाईल फ्री, सिम फ्री, सगळं फ्री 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 करून जनतेचं वाटोळ लावलेलं आहे. हे तुम्ही एम एस सी बीमध्ये फ्री मीटर आहे फ्री मीटर आहे मुळात सांगूच नका. रिलायन्सनं काय केलं सुरुवातीला एकशे नव्याण्णव रुपयात लाईफ टाईम फ्री इन्कमिंग. आज काय झाली परिस्थिती, आज दर महिन्याला सर्वसामान्य माणसाला तीनशे रुपये रिचार्ज करायला लागतोय. परत ते ह्याचं
फोर जीचे पैसे वेगळे.
चार्ज वेगळे, परत ते एक रिचार्ज मारायला लागतोय.
अदानीचे मीटर आहे, दोन मिनिटं दोन मिनिटं
आता महावितरणचे असतील, नंतर ते प्रायव्हेटायझेशन होईल त्याचं.
अदानीचे आहे कसं कळतंय तुमच्याकडनं कळू दे, चर्चा आहे.
प्रश्न असा झाला की स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये लोकांचा तीव्र असंतोष आहे. आता तुमच्या लेवलला तुम्ही काय करत नाही, आमच्या भावनावरती जायला पाहिजे. तर इथे आमच्याकडे लोक बसवून देणार नाही. काय मागे असंच काय आंदोलन झालं होतं, त्याला एम एस सी बीच्या समोर चेंज करतात आणि निघून जातात. आता उद्या त्या मीटरमध्ये काय फॉल्ट करून ठेवला, काय झालं, एक तर स्मार्ट मीटरला सगळ्यांचा विरोध होतो. काय चेंजेस झाले तर उद्या तुम्ही कन्झ्युमरला धरणार की बाबा तुझ्यामुळे चेंजेस झाले म्हणून मीटरचं रिडिंग कमी झालं, त्याच्यामुळे बिल तुम्हाला हे भरावं लागेल, आणि त्यांच्यावर केसेस होतील. समजलं? त्या एक तर कुठचंही मीटर बदलताना त्या ठिकाणी त्या मालक ज्या ठिकाणी
मैंने नहीं जाना.
मैंने नहीं जाना.
संमती फक्त देऊ नका. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट.